<laughs> No, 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 no.
आता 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 काय झालं?
<laughs>
हां
बँकवाल्यानं माझे पैसे आहे ना सदा त्या बंद पडलेल्या खात्यात मुद्दाम ढकलले आता आणि चालू खात्यात ढकलच नाही अहो.
हां,
काय करायचं अहो?
कुठलं पैसे कुठलं?
ती येत ना, याच होतं ना लाडक्या बहिणीचं पैसे.
हां,
हा
किती यायचं होतं?
याच होतं. आता ह्या पंधरा तारीखला प- या जवळजवळ साडेचार हजार येणार होतं, आता तीन हजार आलत.
बँकवाला बँक
त्या बँकवाल्याचं त्याला त्याला ला- आता काय करावं काय म्हणावं सांगा.
फिर से आ गए रे बाबा इधर, जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे.
मुद्दाम केलंय, मुद्दाम केलंय माझं.
बॅ
सरकारनं एवढं फुकटचे पैसे दिले, मुद्दाम केल्यावर केले त्यानं.
यार तू कुछ.
बँकवाल्याच्या हातात थोडीच असतं होय का?
ती काय अहो तुम्ही मला सांगा, बँकवाल्याच्याच हातात असते.
हा, आता कळलं मला, बरं झालं.
का ग बरं झालं?
म्हणजे तिकडे एक अकाउंट, इकडे एक अकाउंट, माझ्यासोबत एक अकाउंट, किती अकाउंट आहेत तुझी नेमकी?
ती नाही तर लय नाही तर तीनच आहे ती बंदच पडलेला अकाउंट आहे.
मा- आता कळली मला. आणि मला कशी सांगत होती? नाही नाही, मला कशी सांगत होती माझी फक्त एकच अकाउंट आहे ती. हा हा, नाही नाही,
हम्म ती नाही कुठली, नुसती दोनच आहेत. बंद पडलेल्या का चालू आहेत. जॉईंट खातं काय तुमचं आहे, माझं आहे तेव्हा त्याचं एटीएम तुमच्याकडे, माझ्याकडे आहे होय. ते बँकवाल्यानं याड लावलं, तुम्ही आणि काय तिसरंच पड सांगताय काय तुम्ही, ऐकताय काय तिसरंच?
एटीएम ला काय करायचं फक्त.
हा हसताय काय?
<laughs>
आणि एक तर त्या बँकवाल्यानं माझं पैसे कटून घेतलं.
हम्म, हा,
हा त्या प- लाडक्या बहिणीचं पैसे सगळं कटून गेलं.
बरं झालं, तसंच पाहिजे.
हा का मग तुम्ही तसंच काय पाहिजे, तसंच पाहिजे. मग आता तुम्हाला पण तसंच करते बघा. आता कालवण करताना भाकरी करतच नाही, तर कालवणच देते खायला, तसंच पाहिजे म्हणजे.
मग एका मग एक अकाउंट ठेवायचं, एक अकाउंट ठेवायचं ना मग,
हा नुसतं कालवणच प्या, असं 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 प्या.
एकच अकाउंट ठेवायचं ना मग.
ती माझ्या पताना बघते की.
हम्म.
हा एक ठेवायचं दोन ठेवायचं, त्या बँकवाल्यावानी बरं आहे की.
बरं झालं ती लाडकी बहीण, लाडकी बहीण योजना सुरू केली, बरं झालं. म्हणजे कळलं तर अकाउंट किती आहे तुमची.
हा तेच की, लाडक्या बहिणीमुळे कळलं. आम्ही नेऊन बालाच देतोय. आम्ही काय तुमच्या परपंच धडक तुमच्या दहा रुपयाला डोसायला द्या हो की पैसे काढू.
हे बाया, मी तसं म्हणलंय का तुला?
हा मग कशाला म्हणताय बरं झालं? बँकवाल्यानं केलं तर केलं, तुम्हाला नाही हरक्या वया झाला झाला हरक्या वया, त्याशिवाय तुम्ही तसं करताय वय
नाही झालं बाया वाया. आत- बरं ऐक आता, आता मला सांग, आता जिकडं गेलंय तिकडं आता काय प्रोसेस करावी लागते सांग मला.
कवा नव्हती. ऐक हा आता तिथं जाऊन बोटाचं ठस ते उठवून ते आधार लिंक करावं लागतंय हो त्या कॉम्प्युटर त्या ह्याच्यात.
हम्म, बर.
त्या असं बोट ठेवायची आणि तिथं तुम्हाला सांगते आधार लिंक करायला लागतंय हो, असं बोटान मॅच होते का फिंगरप्रिंट बघायला.
हम्म. मग आता तुला घेऊन जावं लागेल बँकेत.
हा आधार केंद्रात नाही बाबा ना, आधीच एकतर ते बँकवाल्यानं माझं कटून घेतलं आणि तुम्हाला आणि कमिशन बिमिशन काय नाही.
मला किती कमिशन देणार? मग
तुम्हाला कारवान भाकऱ्या करून घालते ती बघा की कमिशन मागताय व्हय? मग तुम्ही येऊच नका, माझं पाय पाय मोडले तर तिकडे जायला आधार कार्डात लांब आहे का नाही ती माझी मी बघते की.
मग लांब आहे, लांब आहे जायला.
मग तुम्ही नका येऊ मग माझ्या संग.
हम्म हम्म.
तेव्हा तिकडे तुम्हाला कुठला आणि पैसे देऊ? एक तर बँकवाल्यानं केलं हे ती याड त्या उठला फोड बँकवाल्याला.
लय नाही एक ड्रे अगं लय नाही, एक ड्रेस की ड्रेस.
ड्रेस बीस काय नाही आम्हाला, जातीच वाईस पैसे मिळत. हा आणि ते बी तुम्ही मागा, आम्ही नाही देणार.
आता तीन महिन्याचा साडेचार येणार की ग.
तेव्हा तिकडे हा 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 अजिबात मिळणार नाही ते, कसं तसंच.
हम्म, साडेचार येणार की ग, मग त्यातलं मला एक ड्रेस दे फक्त.
हम्म ड्रेस बीस काय नाही. तुम्ही आणि किती इकडे ऍड कशाला लावायला?
हम्म.
एक बँकवाल्यानं लावले ते लावले, त्याचं किड निघाना ती.
किड.
मग काय ते किड पाड्या आहे ते आहे. तुम्ही आणि बरं किड पाडायला लागला.
बरं बाबा.
किती माणसं स्वार्थी झाली ती. आमचं पैसे सरकारनं दिलेलं बँकवाले घेते ते फुकटच्या पाकट आणि आमचं पैसे मिळायला गंमत ती नवरा पण घेते, मागते ती डरेस घ्या म्हणून.
हम्म.
काय वाटतं का तुम्हाला? डरेस नाही, फरेस नाही, काय नाही.
मग तू काय करणार त्या पैशात सांग?
काय नाही, मग माझं मी बघते की काय करणार. माझं माझं मी काय घ्यायचं घेईन, नाही तर ठेवीन तसंच दुसऱ्या बँकेत नेऊन, दुसरं अकाउंट काढीन आणि ठेवीन.
काय करणार त्या पैशात? काय घेणार आहे? हा, म्हणजे हा, ठीक आहे, ठेव ठेव बाय.
हा हा बघायचंय. हा हा
येतो तुझ्यासोबत, नेतो तुला एकदा त्या बँकेत नेऊन आपटतो आणि माघारी आणतो.
हा आपटता मला आपटायला काय मी वस्तू आहे तुम्हालाच मी आपटीन मग.
मला आपटल्यावर मग तुझं काय राहिलं?
हा मग मला आपटल्यावर तुमचं काय राहिलं? हा
बरं बाय, चल, नाही आपटत.
हा
चला.
चला.